आहेत का माकडे आहेत का या साईडला बघ. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या M S K vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहोत पारिजात मुंबई या संस्थेअंतर्गत. मागच्या वेळा तुम्ही रील बघितली असेल की आपण रील टाकली होती बॅक टू स्कूलची, तर त्याचाच हा एक उपक्रम आहे. तर आता आम्ही त्याच बॅगा वाटपसाठी गिराळे येथे आलेलो आहोत. सफाळे गिराळे येथे जिल्हा परिषद शाळा आहे, तिथे आपण हे बॅग वाटप आज करणार आहोत. आणि तसंच आजची आपली दुसरी शाळा असणार आहे कल्लाले पवारपाडा बोईसर येथील, पालघर जिल्ह्यातील. तर चला आपण जाऊन बघूया की कसं बॅग वाटप होते.
Good morning.
शुभ सकाळ म्हणा.
सुगंध देतात, ती खूप छान फुलं फुलतात. त्या पारिजातकाचं नाव या सरांच्या संस्थेला आहे. आणि सर मुंबईवरनं आले आपल्याला भेटायला, आपली शाळा बघायला. मात्र तुम्ही रोज शाळेत यायला हवेत आणि चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगलं पुढे गेलं पाहिजे, अशी सरांची भावना आहे. आणि म्हणून सरांनी आज आपल्या शाळेला भेट दिली. पुन्हा एकदा आपण सर, मॅडम, त्यांची छोटी त्यांचं टाळ्या वाजवून आनंददायी पद्धतीने स्वागत करूया आणि welcome करूया. एक एक दे ना, एक छोटीला दे, एक सरांना दे, एक मॅडम. जोरात टाळ्या, पकड, टाळ्या वाजवा. या थोडा वेळ बाजूला हो, त्या साईडला हो, मॅडमच्या बाजूला, तिकडे हो ना, ये तिकडे. हा, तिकडे राहा, तिकडे राहा, या. टाळ्या. घेऊन ठेव ना सर्वांच्या ग्रुपमध्ये.
पाण्याची बोटल, पाणी.
ते आहेत त्याच्यामध्ये सगळे सगळ्यांना गरज आहे. परंतु बघा, देणारे सगळ्यांकडे भरपूर असतं, कोणाकडे नाही असं नाही. परंतु कसं असतं, आपण काय देऊ शकतो आणि कोणाला देऊ शकतो ही आपल्या मनामध्ये एक भावना असायला हवी आणि ती भावना त्यांच्या मनामध्ये उपजत निर्माण झाली आणि त्या भावनेतून तुमच्यापर्यंत हे शैक्षणिक शैक्षणिक साहित्य पोचत आहे. त्यासाठी एकदा आपल्या ताईसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सुचिता शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पूनम शिंदे यांना सांगेन की त्यांनी आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
की पारिजात ज्याला प्राजक्त असं सुद्धा म्हणतात, की जे अंगणामध्ये कुठेही लावले तरी पटकन उगवते सुद्धा, सुगंध त्याचा दूरवर पसरला जातो. आणि आज ज्याप्रमाणे यांनी म्हटल्याप्रमाणे अनेक जिल्ह्यांमध्ये या पारिजात संस्थेकडनं शैक्षणिक साहित्याबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा प्रयत्न या संस्थेकडनं होतोय. हे सगळे सगळे सदस्य हे वेगवेगळ्या ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यामुळे ग्रामीण भागातील या प्रत्येक मुलांना काय हवंय ते त्यांची खरंच गरज काय आहे ते ओळखून आहे. आणि असं म्हटलं जातं ना की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता येता घेणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे म्हणजे अक्षरशः ते हात तोडून नाही घ्यायचे, पण त्यांची ती वृत्ती आपण घ्यायची आहे. आज प्रत्येकजण आपापल्या कामधंद्यामध्ये व्यस्त आहे, पण असे छोटे छोटे काही क्षण
बॅक टू स्कूल आपण जवळजवळ एकोणीस ते वीस जिल्ह्यांमध्ये आपल्या या शालेय बॅग वाटप केलेलं आहे. तसं
की बॅगा बघून मुलं किती खुश झाले आणि तेच आपल्याला पाहिजे आणि असंच आम्ही हे कार्य पुढे नेत राहू. आणि
तिकडे वंश आहे ना, या ना, कोण राहिलं तिकडे बघा, कोण राहिले? अरे हसा थोडे, मस्त बॅग मिळाले यार.
पण दुसरी ते तिसरी आम्ही तिघीच मुली होतो.